आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोहरीच्या तेलाचा अत्यंत प्रभावी उपाय बघणार आहोत. बघा, प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की माझी प्रत्येक मनोकामना पूर्ण व्हावी, स्वतःचं घर होण्याची प्रत्येकाची इच्छा असते. आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक गोष्ट मिळावी, भौतिक सुख मिळावी, ही इच्छा जी असते प्रत्येकाची असते. कितीही साधा माणूस असू द्यात, त्याची इच्छा ही असतेच असते. बघा, आपण बऱ्याच वेळेला काय होतं, आपण भरपूर कष्ट करतो, मेहनतही घेत असतो आपल्या स्वप्नपूर्तीसाठी, पण बऱ्याच वेळेला खूप अडचणी येतात. प्रॉपर्टीच्या कामामध्ये पण खूप आपल्याला अडचणी येतात. आपल्या स्वतःच्या हक्काचं असून पण आपल्याला ते मिळत नाही. आणि अशा आपण काम करायला जाणार, ते असं पूर्णत्वाला जाणार, आपलं प्रॉपर्टीचं काम म्हणा किंवा घराचं काम किंवा अजून कुठलंही जे आपलं आता काम होणार आहे असं वाटतंय की लगेचच त्यामध्ये काहीतरी अडचणी येतात. तर अशा अडचणींसाठी काय करायचं, तर मोहरीच्या तेलाचा हा उपाय नक्की सर्वांनी करा, खूप प्रभावी आहे. आता बघा, तुमची कुठलीही इच्छा असू देत, घरासंबंधीची असू द्यात, प्रॉपर्टी डील संबंधी असू द्यात, तुमच्या स्वतःच्या व्यवसायाविषयी असू द्यात किंवा मग स्वतःच्या प्रगतीविषयी असू द्यात, नोकरीविषयी असू द्यात, तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी हा मोहरीच्या तेलाचा उपाय अवश्य करू शकता. बघा, मोहरीच्या तेलाचा उपाय केल्याने जे दोष असतात आपल्या घराला लागलेले किंवा आपल्या स्वतःला लागलेले किंवा जे काही आपल्या पत्रिकेमध्ये ग्रहदोष असतात ते दूर होतात. आणि ज्या काही अडचणी आपल्या कामामध्ये येतात किंवा जी काही विघ्न आपल्या कामामध्ये येतात ती दूर सारली जातात. हे जे दोष आहेत ते दूर होतात, ही विघ्न जी आहेत ती दूर सारली जातात. इतका हा मोहरीच्या तेलाचा उपाय जो आहे तो प्रभावी आहे. आपण लगेचच बघूया की हा उपाय कसा करायचा. त्याआधी एक 2-3 उपाय मी तुम्हाला असे सांगणार आहे की त्यामुळे देखील तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यास नक्कीच तुम्हाला मदत मिळेल. पण बघा, उपायांबरोबर तुमची मेहनत, कष्ट हे खूप महत्त्वाचे आहेत. फक्त मी उपाय करतोय आणि काही कष्ट करत नाही यामध्ये काहीच अर्थ नाही. तुम्हाला कष्टाची, मेहनतीची जोड ही द्यावीच लागणार आहे आणि त्याबरोबर हे जर तुम्ही उपाय केले तर आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला सफलता मिळणार आहे. पहिला उपाय बघूया. अत्यंत प्रभावी असणारा हा उपाय आहे. बऱ्याच वेळेला मी सांगितलेला आहे, तरी देखील मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. जर तुम्हाला सततचं अपयश येत असेल, कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल, अडचणी येत आहेत कामामध्ये किंवा घराचं स्वप्न पूर्ण होत नाही, प्रॉपर्टीच्या प्रश्नांमध्ये तुम्हाला यश मिळत नाहीये किंवा कुठलीही इच्छा असू द्यात तुमची ती पूर्ण होत नाहीये, तर तुम्ही काय करायचं, गुरुवारी किंवा मग रविवारी तुम्हाला लाल गाईला गुळाचा खडा आणि चपाती खाऊ घालायची आहे. लक्षात घ्या, एवढा प्रभावी उपाय आहे हा. जर तुम्ही गुरुवारी किंवा रविवारी किंवा दोन्हीही दिवशी जर अशा पद्धतीने लाल गाईला गुळाचा खडा जर खाऊ घातलात तर कुठलीही समस्या तुमच्या आयुष्यामध्ये येत नाही किंवा ज्या समस्या येत आहेत, ज्यामुळे तुमची कामं अडकत आहेत, त्या सगळ्या समस्या दूर होतात आणि कुठलीही इच्छा असू दे तुमच्या मनामध्ये ती पूर्ण होणार म्हणजे होणार. इतका हा प्रभावी उपाय आहे. आता लाल गाई नाही तर काय करायचं, कुठलीही गाई असते तिला तुम्ही चपाती आणि गुळाचा खडा अवश्य खाऊ घाला. गुरुवारी किंवा रविवारी किंवा जमत असेल तर दोन्हीही दिवशी खाऊ घाला. ज्या व्यक्तीला प्रॉब्लेम आहे, ज्या व्यक्तीची कामं अडत आहे, तिच्या हातून तुम्ही हे खाऊ घाला. बघा, निश्चित यश तुम्हाला मिळतंच त्या कामामध्ये. समजा मुलांना नोकरी लागत नाहीये तर मुलांच्या हातून तुम्ही ते खाऊ घाला. स्वतःला तुम्हाला अडथळे येतात कामांमध्ये, तुमच्या इच्छा पूर्ण होत नाहीये तर तुम्ही स्वतः खाऊ घाला आणि इच्छा बोलून दाखवा. बघा, तुम्ही हे सातत्याने काम केलं तर कुठलीही अवघड इच्छा असू दे ती पूर्ण होणार म्हणजे होणार. तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, जरूर तुम्ही करा. पुढचा जो उपाय आहे तो पण कशासाठी, तर प्रॉपर्टीची कामं अडलेली आहेत किंवा स्वतःचं घर होत नाहीये, स्वतःची इच्छा एखादी पूर्ण होत नाहीये, चांगली इच्छा बरं का, दुसऱ्यांचं वाईट करण्याची इच्छा मुळीच नाही, आपली स्वतःची चांगली इच्छा पूर्ण होत नाही, एखादी अचिव्हमेंट आहे ती पूर्ण होत नाही, एखादं तुम्ही स्वप्न बघताय ते पूर्ण होत नाही, खूप मेहनत घेताय तुम्ही पण होत नाहीये, किंवा व्यवसाय व्यवस्थित चालत नाहीये, भरभराट नाहीये घरामध्ये, तर तुम्ही काय करायचं आहे, जी मसूर डाळ असते अशा प्रकारे लाल कलरची, अख्खा मसूर नाही काळ्या कलरचा, तर मसूरची डाळ अशी लाल कलरची, ती तुम्हाला एखाद्या लाल कापडामध्ये बांधून दान करायचे आहे. आता ही मसूर डाळ तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीब व्यक्तीला देऊ शकता किंवा तसं शक्य नसेल तर काय करायचं, मंगळवारी गणपती मंदिरामध्ये जायचं, तिथे तुम्हाला अशा पद्धतीने जी मसूर डाळ आहे ती लाल कापडामध्ये पुरचुंडी बांधायची आणि तिथे गणपती बाप्पांसमोर तुम्ही तिथे ठेवू शकता. आपोआप ती कोणतरी घेऊन जाईल आणि अशा प्रकारे तुमच्याकडून हे दान घडेल. अवश्य तुम्ही हा उपाय करा. काय होतं, जे लाल कलर असतो तो मंगळ ग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतो आणि जेव्हा आपण अशा प्रकारे लाल वस्त्रातून अशी मसूर डाळ, लाल कलरची ही मसूर डाळ जेव्हा दान करतो तेव्हा आपला मंगळ ग्रह जो असतो तो बलवान होतो आणि त्यामुळे काय होतं तर आपले जे स्वतःचं घर होण्याचं स्वप्न म्हणा किंवा जे प्रॉपर्टीचे जे वाद असतात ते मिटतात आणि ही मोठी मोठी स्वप्न जी आहेत आपली ती पूर्ण होण्यास मदत होते. अवश्य आपण हा उपाय करावा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात.
जर तुमच्या भावाशी किंवा बहिणीचं तुमचं पटत नसेल किंवा काहीतरी मतभेद झालेले असतील आणि हे नातं सुधारावं असं वाटत असेल तुम्हाला, तर नक्कीच लाल कलरची मिठाई तुम्ही तुमच्या भावंडांना खाऊ घाला, तुम्ही स्वतः द्या किंवा मग कोणाकडून तरी तुम्ही त्यांना देऊ शकता. यामुळे भाऊ किंवा बहीण यांच्यामधले जे नाते आहेत ते सुधारण्यास मदत होते किंवा जे काही मतभेद झालेले आहेत ते दूर होण्यास देखील मदत होते. आता बघूया आपण मोहरीच्या तेलाचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे. बघा, आधीच मी सांगितलं मोहरीच्या तेलाचे अनेक फायदे असतात. आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणामध्ये या तेलामुळे कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. तर आपल्याला काय करायचं आहे, यासाठी आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे. लक्षात घ्या, धातूची किंवा कुठल्याच प्रकारची पणती किंवा दिवा आपल्याला इथे नको आहे, तर फक्त आपल्याला मातीचाच दिवा म्हणजेच पणती लागणार आहे. एक पणती घ्यायची आहे, यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे आणि असा हा दिवा आपल्याला दर मंगळवारी आणि दर शनिवारी आपल्या देवघरामध्ये किंवा देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात ही देवांकडे करायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला हनुमान चालिसा येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून ती ऐका आणि हात जोडून तिथे तुम्हाला बसायचं आहे देवघरासमोर. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता आणि त्यानंतर जोपर्यंत दिवा जळतोय तोपर्यंत जळू द्या आणि दिवा विझल्यानंतर त्याच दिव्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक कापराची वडी घ्यायची आहे. साधा कापूर घ्या किंवा भीमसेनी घ्या. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, नसेल तर साधा कापूर चालेल. तर हा दिवा विझल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये एक कापराची वडी जाळायची आहे आणि हनुमानजींना प्रार्थना करायची आहे की माझं प्रॉपर्टीचं काम, घराचं काम किंवा तुमची काय इच्छा असेल ती बोलून दाखवायची आहे आणि ते लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या. तुम्ही हा उपाय दर मंगळवारी, दर शनिवारी करू शकता किंवा मंगळवार तुम्ही ठरवून ठेवा किंवा मग शनिवार ठरवून ठेवा आणि त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. दिवा तोच तुम्ही नेहमी वापरू शकता, फक्त मातीचाच दिवा आपल्याला यासाठी लागणार आहे. कोणत्याही मंगळवारपासून किंवा शनिवारपासून हा उपाय तुम्ही सुरुवात करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायामुळे नक्कीच आपली जे प्रॉपर्टीचे काही कामं आहेत ते अडलेले आहेत किंवा स्वतःचं हक्काचं घर होत नाही आहे किंवा तुमची इच्छापूर्ती होत नाही आहे, कोणतं तरी स्वप्न आहे तुमचं ते पूर्ण होत नाही, ते नक्कीच पूर्णत्वाला जातं. फक्त लक्षात घ्या, यासाठी आपल्याला कष्टाची आणि खूप मेहनतीची जोड द्यावी लागणार आहे आणि शक्य असेल तर सगळे हे जे उपाय आहेत ते तुम्ही करा. नक्कीच तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल. तुमच्या ज्या काही अडलेली कामं आहेत प्रॉपर्टीची किंवा स्वतःच्या हक्काच्या घरासंबंधीची, ती नक्कीच पूर्ण होतील.
याच्यातील तुम्हाला जमतील ते उपाय तुम्ही करा. सगळे जमत असतील तर सगळे उपाय नक्कीच करायला सुरुवात करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हे उपाय जे आहे ते करतील, त्यांना देखील हे उपाय कळतील आणि ते करू शकतील. नक्कीच बऱ्याच जणांना या व्हिडिओचा फायदा होईल.